नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सध्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, सावरगाव, जिल्हा बीड या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये असं पाणी भरल्यामुळं शेतकऱ्यांचं शेतीपीक उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल, कपाशीमध्ये असं मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे. तर सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना आपत्ती निवारण कायद्यानुसार मदत करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी संबंधित ज्या त्या गावातील जे राजकीय पुढारी असतील किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतील, त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन बळीराजाला तात्काळ मदत करण्याची गरज आहे. तुम्ही बघू शकत असाल, सावरगाव, जिल्हा बीड या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्याच्या कपाशीच्या रानामध्ये असं अक्षरशः पाणी साचल्यामुळं त्याची कपाशी व त्याचं शेतशिवार जे आहे ते पूर्ण निकामी होत आहे व शेतकऱ्यांचं ज्याच्यावरती पोटपाणी किंवा चरितार्थ चालतं तेच पिकं जर अशी नाश होत असेल त्या पिकाचा, ती पिकं जर अशी जळून जाणार असतील किंवा पाण्यामुळे सडून जाणार असतील तर तात्काळ मदत करण्याची गरज आहे. पाहूया या ठिकाणचे शेतकरी काय म्हणतायत ते.
नारायणराव शिंदे, शिवार सावरगाव, सर्वे नंबर 222 बट 1. ही शेती माझ्या आणि माझे बंधू गोवर्धन नारायण बापमारे उर्फ शिंदे यांच्या नावे आहे. आज मी ह्या ठिकाणी व्हिडिओ प्रसारित करीत आहे. माझ्या शेतामध्ये असं पाणी साचून माझ्या ह्या सर्वे नंबरमधील कापूस, सोयाबीन, तूर, मूग आदी पिकांचं भगर आदी पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तेव्हा सरकारनं किंवा प्रशासनानं, शासनानं ह्या स्पॉट पंचनामा करून ह्या झालेल्या ज्या माझीच म्हणून नाही तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचून असं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना वेगळी जास्तीची मदत करणं गरजेचं आहे. तेव्हा आपत्ती निवारण कायद्याच्या तरतुदीनुसार एकरी 1 लाख रुपये कोरडवाहू शेतीसाठी व बागायतीसाठी 2 लाख रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. तथापि शेतकऱ्यांची संबंधित पिकं घेण्यासाठी जो उत्पादन खर्च झालेला आहे तो उत्पादन खर्च धरून वर 50% त्याचा पुढील प्रपंच भागवण्यासाठी वर 50% रक्कम देऊन त्याला अशी भरीव मदत करणं गरजेचं आहे. तुटपुंज्या मदतीनं त्याची नुकसान भरपाई भरून निघणारी नाही. तेव्हा मायबाप सरकारला, प्रशासनाला, शासनाला माझ्या हात जोडून विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असं पाणी साचून खूप मोठं पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना वेगळी मदत करणं गरजेचं आहे. तेव्हा विनंती आहे की अशा शेतकऱ्यांना भरीव अशी मदत मिळणं गरजेचं आहे.